रसिक हो, नमस्कार. स्वतःच्या यशासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं Bookvision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चुकतंय. रोज धावतोय पण कुठे पोचतोय का? मी मेहनत करतोय पण यश ते तर नेहमी दुसऱ्यांच्याच वाट्याला जातं का? माझ्यात काय कमी आहे? टॅलेंट, मेहनत की नशीब? असे प्रश्न मला सुरुवातीला रोज पडायचे. माझा एक मित्र आहे विशाल, तो नेहमी म्हणतो, यार पॉझिटिव्ह राहा. पण खरंच सांगा हो, पॉझिटिव्ह विचाराने काही पोट भरतं का? मग एके दिवस त्याने मला पुस्तक दिलं, Shiv Khera यांचं You Can Win. मी पुस्तकाचं नाव पाहिलं आणि हसलोच. You Can Win, आ हा हा, आले मोठे टिक्कोजीराव सांगतायत की तू जिंकू शकतोस. पण शेवटी एकदा सुरुवात केली वाचायला आणि तिथूनच सुरू झाला बदल. या पुस्तकामध्ये एक वाक्य होतं, तू जसा विचार करतोस ना तसाच बनतोस. मी विचार केला, मी रोज काय विचार करतो बरं? तर मी विचार करतो मी नाही करू शकत, सालं माझं नशीबच खराब आहे, काय सांगू, माझी परिस्थिती वेगळी आहे ना, हेच ना, म्हणजे मीच माझ्या यशाच्या वाटेला अडथळा आहे. तर या पुस्तकामध्ये लिहिलंय, confidence doesn't come from others approval, it comes from your own beliefs in yourself. त्या दिवशी मी आरशात पाहिलं आणि स्वतःला विचारलं, कधी शेवटचा स्वतःवर विश्वास ठेवला होता? उत्तर मिळालं, लांबच गेलोय स्वतःपासून. त्या दिवशी मी ठरवलं, आजपासून मी माझा सर्वात मोठा मित्र होणार. रोज म्हणायला सुरुवात केली, येस, की मी हे करू शकतो, मी हे करू शकतो, मी हे करू शकतो. आता मला दिशा लाभली होती. Shiv Khera म्हणतात, ध्येयाशिवाय माणूस म्हणजे वाऱ्यावर सोडलेली नौकाच जणू. मी डायरी घेतली, लिहिलं, तीन महिन्यात एक नवीन कौशल्य शिकायचं. दोन नंबर, दहा किलो वजन कमी करायचं. तीन, एक सवय बदलायची, ती म्हणजे मोबाईलवर वेळ घालवणं कमी करायचं. ध्येय नसलेलं आयुष्य म्हणजे रस्ता नसलेली गाडी. आता माझी गाडी चालायला लागली होती. यानंतरचा महत्त्वाचा भाग म्हणजे सवयी यशाचं बांधकाम. हे सवयी सांगतं, सवयीच बनवतात हो माणसाला. मी विचार केला, माझ्या सवयींमध्ये यश दिसतंय का? उशिरा उठणं, वेळ वाया घालवणं, नेहमी तक्रारी करणं, ह्या माझ्या खास सवयी. यामध्ये कुठेच मला यश दिसत नव्हतं. मग मी ठरवलं की जसं यशस्वी लोक करतात तशाच सवयी मीही लावणार. उदाहरणार्थ, दररोज सकाळी पाच वाजता उठणं, एक मोटिवेशनल व्हिडिओ, तीस मिनिटं व्यायाम, दिवसभराचं प्लॅनिंग आणि रात्री ग्रॅटिट्यूड अर्थात आभार व्यक्त करणं. सुरुवातीला जड वाटलं, पण जसं जसं चालत गेलो ना तसा तसा प्रकाश यायला लागला. सगळ्यात महत्त्वाचा असतो ना दृष्टिकोन. माझ्या ऑफिसमध्ये एक प्रोजेक्ट फसला. सगळे म्हणाले, तुझीच चूक आहे.
मी डोकं खाली घातलं, पण पुस्तक आठवलं, Winners see gain, losers see pain. मी विचार केला, ही संधी आहे, चुकाच शिकवतात. त्या दिवशी मी कोणावरही दोष न ढकलता जबाबदारी घेतली. मित्र हो, त्या दिवशीचं बॉसचं वाक्य माझ्या आजही लक्षात आहे, तू आता खरोखरच मोठा माणूस होणार. आणि खरंच त्या निर्णयामुळे माझा आत्मविश्वास दुप्पट झाला. यानंतर संयम आणि क्षमा. यश म्हणजे फक्त पैसे नाहीत, यश म्हणजे मनाची शांती. Shiv Khera सांगतात, क्षमाशीलता म्हणजे दुसऱ्यांसाठी नाही, ती स्वतःच्या शांततेसाठी असते. मी काही जणांवर खूप राग धरला होता, पण त्यांच्या आठवणींनी माझंच मन अडखळत होतं. एक दिवशी मी स्वतःलाच पत्र लिहिलं, तू आता क्षमा कर, तू मोकळा हो. त्या दिवशी माझ्या मनावरचा भार गेला. म्हणजे खरं यश हे बाहेर नव्हे तर आत आहे. मित्र हो, यशाचा अर्थ म्हणजे दुसऱ्यांना उभं करणं. मी आता बदललोय. आता मी स्वतःचं जीवन तयार करत होतो. पण खरा आनंद तेव्हा आला जेव्हा मी माझ्या छोट्या भावाला, एका मित्राला आणि एका सहकाऱ्याला याच पुस्तकाबद्दल सांगितलं. तेव्हा लक्षात आलं, You Can Win फक्त माझ्यासाठी नव्हतं, ते प्रत्येकासाठी आहे. हे पुस्तक म्हणतं, Winners lift others while rising. आता मीही दुसऱ्याला मदत करत होतो, कारण जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस ना, तेव्हा तू इतरांनाही ते शिकवू शकतोस. तर आजचा दिवस म्हणजे नवा सूर्योदय. आज मी इथे आहे यशाच्या उंबरठ्यावर, पण आता चेहरा शांत आहे, नजर स्थिर आहे, कारण मला माहिती आहे, यश म्हणजे फक्त गाठणं नव्हे, सतत स्वतःवरती काम करणं आहे. मी स्वतःकडे पाहतो आणि म्हणतो, तू जिंकू शकतोस, फक्त मनापासून ठरव, विचार बदल, सवयी बदल, कृती कर आणि यश तुझ्यासमोर उभं असेल. You can win, तू जिंकू शकतोस. मित्र हो, हा होता Shiv Khera लिखित You Can Win या पुस्तकाचा सारांश. तुम्हाला हा सारांश कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला तर तुमच्या मित्रांना, तुमच्या आप्त परिवारामध्ये नक्की शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.